सो हे एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या अजून एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, मी आज एक सिम्पलची डिश तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ही डिश तुम्ही जेव्हाही हॉटेलमध्ये जातात ना तेव्हा ही डिश तुम्ही नक्की आवर्जून मागवतात. तर आज मी बनवणार आहे पनीर टिक्का आणि खूपच सिम्पल वेने बनवणार आहे आणि कोणती झंझटमारी नाही याच्यामध्ये की मसाला, दही, बेसन पीठ याचा न वापर करता आपण एक सिम्पल वेने हा पनीर टिक्का बनवणार आहे. तर चला लागूया आजच्या या रेसिपीला. तर फ्रेंड्स, मी या ठिकाणी 2 ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत आणि 2 इथे टमाटर घेतलेले आहेत. आता हे मी कापून घेणार आहे. कापून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते मी आपल्याला काय करायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे आणि या ठिकाणी कांदा आणि या ठिकाणी मी घेतलेला आहे टमाटर. आणि तुम्ही बघू शकता मी मीडियम साईजमध्ये कापलेला आहे, बारीक बारीक नाही कापलेला आहे आणि या साईजमध्येच आपल्याला कापायचं आहे. आता मी पनीर कापून घेणार आहे, कट करून घेणार आहे. तर हे मी साईडला ठेवते. तर फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी पनीर घेतलेलं आहे आणि मी पनीर कापून घेणार आहे. पनीर आपल्याला लहान साईजमध्ये नाही कापायचं आहे, मीडियम साईजमध्ये या साईजमध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एवढं आपल्याला जाड ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा स्टिकमध्ये टाकणार, स्क्वेअरमध्ये टाकणार तर जे आपले पनीर आहे त्याचा तुकडा नाही पडणार. तुम्ही हॉटेलमध्ये बघितलं असेल फ्रेंड्स, मोठे मोठे पनीरचे तुकडे असतात, ते बघूनच आपल्याला भारी वाटते. तर आपण पण त्याच पद्धतीने करणार आहोत, हॉटेलच्या एकदम टेस्ट सारखीच करणार आहोत. तर फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात मी जेवढे पनीर आहे ते मी कट करून घेतलेले आहेत. आता मी मसाला बनवणार आहे आणि मसाला मी कोणता घेणार आहे तुम्हाला दाखवते मी. तर फ्रेंड्स, हा आहे सुहाना पनीर टिक्का मसाला. हा खूप बेस्ट आहे. हा टाकल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही पनीर टिक्का जो आहे तो हॉटेलमधलाच खाल्लेला आहे. खूपच टेस्टी बनतो पनीर टिक्का. मी खूप वेळा बनवून बघितलेला आहे, त्यामुळे मी नेहमी हाच पनीर टिक्का मसाला वापरते. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमच्या फॅमिलीला नक्कीच तुम्ही ट्राय करून दाखवा आणि त्यांनाही नक्की आवडेल. तर आता मी मसाला बनवते की मसाला आता कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवते मी. तर फ्रेंड्स, मी आता इथे पनीर टिक्का जो मसाला आहे तो मी टाकून घेणार आहे. आणि मी 2 पॅकेटचा यूज केला इकडे.
त्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे आपल्याला मिक्स एक बॅटर बनवून घ्यायचं आहे, थिक बॅटर. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही ना जास्त थिक पण नाही. तर फ्रेंड तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी स्क्वॉल घेतलेला आहे, बांबू स्टिक घेतलेला आहे आणि याचा मी इथे मग तुम्हाला यूज दाखवणार आहे की आपल्याला आता काय करायचं आहे. तर फ्रेंड अशा पद्धतीने आपल्याला ज्या मसाल्यामध्ये डीप करून टाकायचं आहे आणि याच्यात असं घुसून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता. येस, मसाला आपल्याला एवढाच ठीक ठेवायचा आहे, जास्त पातळ नाही करायचा आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर परत आपल्याला कांदा घ्यायचा आहे, कांदा, ढोबळी मिरची, त्यानंतर परत टमाटर घ्यायचं आहे आणि असं पुसून घ्यायचं आहे आणि परत एकदा पनीर घ्यायचं आहे. तुमच्यावर आहे पनीर तुम्हाला किती घ्यायचं आहे, एक घेतला तरी चालेल, असं काही नाही. अगेन आपल्याला कांदा घ्यायचा आहे, शिमला मिरची. तर फ्रेंड, अशा पद्धतीने मी जेवढेही माझ्याकडे स्टिक आहेत मी सगळे भरून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर फ्रेंड्स, आता हे रेडी झालेलं आहे आणि आता मी फ्राय पॅनमध्ये तेल टाकून याला शॅलो फ्राय करणार आहे. तर फ्रेंड, फ्राय पॅन आता गरम झालेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे. तेल पण गरम झालेलं आहे. तर रेडी झालेला आता पनीर टिक्का आपण याच्यात ठेवून देऊया. आणि हे मीडियम आचेवर आपल्याला शॅलो फ्राय होऊ द्यायचे आहेत. एकदा बघूया आपण होतंय का. छान प्रकारे झालेलं आहे आणि आता आपण हे उलट्या साईडने करून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही या ठिकाणी बघू शकता पनीर टिक्का रेडी झालेला आहे आणि मी जास्त काळं काळं नाही केलेलं आहे, कारण की काळं काळं थोडं कडसर चावू लागते, त्यामुळे मला आवडत नाही. आणि I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तुम्ही असंच प्रेम करत राहा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी thank you.